नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वेग आणि अचूकता या क्षमतांच्या संदर्भात कोणते प्रश्न येऊ शकतात त्यातले काही नमुना प्रश्न आपल्यासमोर मी दाखवत आहे. हे जे प्रश्न असे या प्रश्नांमधून कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याच्या कौशल्याची तपासणी होते. याशिवाय बिनचूक आणि योग्य उत्तर देण्याची क्षमता असते. यामधले जे प्रश्न असतात ते संकीर्ण असतात, त्यामध्ये काहीतरी कोड असतो, काहीतरी एक सूत्र असतं, ते सूत्र शोधून आपल्याला ते डिकोड करून त्या पद्धतीने त्याचं उत्तर शोधायचं असतं. तर हे कोणकोणती सूत्र असतात, कोणकोणते कोड्स असतात याच्या संदर्भातले काही प्रश्न आपल्यासमोर देतो आहे. पहिला प्रश्न, जर बुक शब्द 43 असा असेल तर पेन कसा लिहिणार? उत्तर 35 असं आहे. हे उत्तर कसं आलेलं आहे तर बी ABCDचे आहेत, त्यांना जे क्रमांक आहेत त्याच्या ज्या क्रमांक आहेत एला 1, बीला 2, त्याप्रमाणे हे क्रमांक इथे शोधलेले आहेत आणि त्यांची बेरीज इथे 43 येते. आणि मग त्याच नियमानुसार पीचा जर 16 नंबर आहे, ईचा 5 नंबर आहे, तर त्या अनुषंगाने त्याची टोटल केली आहे ती 35 उत्तर येतं. तर इथे आपण बघू शकता वेग लागतो, गती लागते, एवढं सगळं कॅल्क्युलेशन करून आपल्याला सोडवावं लागतं. म्हणून हे आपल्याला अचूकता आणि वेग या अंतर्गत हे प्रश्न येतात. दुसरा प्रश्न आहे, एका कोडमध्ये वॉटर असं लिहितात तर रिव्हर कसं लिहाल? त्याचं उत्तर आहे इथे. याचा तर्क जो याच्या मागचं जे कारण आहे ते प्रत्येक अक्षराचे पुढील अक्षर इथे वापरलेलं आहे. म्हणजे डब्ल्यूच्या पुढचं अक्षर एक्स आहे, एच्या पुढचं अक्षर बी आहे, टीच्या पुढचं अक्षर यू आहे. या पद्धतीने ह्याच फॉर्म्युला वापरून आरच्या पुढील एस, एस आयच्या पुढील जे या पद्धतीने हे तयार केलेलं आहे. तर हा क्रम शोधणं आणि हे तर्क शोधणं हे या प्रकारच्या प्रश्नांमध्ये एक आव्हान असतं. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, कोणता शब्द वेगळा आहे? कोंबडी, बदक, कबूतर, ससा यामधला कोणता अंगाच्या दृष्टीने आपण हा वेगळेपणा काढायचा हे बघायचं. या ठिकाणी ससा काढलेला, बाकी सर्व पक्षी आहेत, तर आपल्याला शोधावं लागेल. कधी कधी असं असेल की चार पायाचे प्राणी दिलेले असेल, कधी त्यातला एखादा दोन पायाचा दिलेला असेल, या कधी कधी असे पक्षी असतील की जे उडू शकतात आणि एखादा असेल जो उडू शकणार नाही. अशा पद्धतीने कदाचित अक्षराच्या आधारावर, गुणवैशिष्ट्याच्या आधारावर कोणताही गट आपल्याला तो देऊ शकतील, त्यातनं आपल्याला तो वेगळा शोधायचा असतो, ज्याला ऑड वन आउट म्हणतो, त्या पद्धतीचे हे प्रश्न असतील. त्यानंतर खालीलपैकी कोणता अंक वेगळा आहे? 121, 144, 169, 225, 256 पैकी यापैकी 225 हा वेगळा आहे, कारण की बाकी सर्व जे आहेत ते कोणत्या तरी अंकाचे वर्ग आहेत, मात्र 225 हा कोणाचाही वर्ग नाही म्हणून तो वेगळा आहे. तर हे पॅटर्न आपल्याला शोधावं लागतात की या नेमका वेगळा काय असणार. तर या प्रकारच्या प्रश्नाचा जास्तीत जास्त सराव करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त उदाहरणं बघणं गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, 8, 16, 32, 64 यामध्ये 64च्या पुढे काय येणार? तर प्रत्येकाला आपण दुपटीने वाढ केलेलं दिसतं. 8 दुने 16 आहे, 16 दुने 32, या पद्धतीने 128 उत्तर आलेलं आहे. तर हा आपल्याला या ठिकाणचा पॅटर्न ओळखणं महत्त्वाचं असतं. त्यानंतर डॉग शब्द जर 41 57 लिहिला तर कॅट कसं लिहिणार? तर इथे बघावं लागेल, उत्तर आहे 31 20. ते कसं आले तर डीला 4 लिहिलेलं आहे, ओला 15 लिहिलेलं आहे आणि जीला 7 लिहिलं आहे. त्याच नियमानुसार CATचं अंक काढून त्याचे तो त्या पद्धतीने लिहिलेलं आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, इथे बेरीज केलेली नाही. वरच्या एका उदाहरणामध्ये आपण पाहिलं जिथे त्यांची बेरीज केलेली होती, ज्या इंग्रजी अद्याक्षराला जो क्रमांक आहे त्याची बेरीज केली होती, ते बेरीज नाही केलेली, तोच क्रमांक थेट तिथे लिहिलेला आहे. एका प्रश्नपत्रिकेत 50 प्रश्न आहे. प्रत्येक बरोबर उत्तराला 1 गुण आहे, चुकीच्या उत्तराला 0.25 शतांश गुण कमी करतात. 40 बरोबर आहेत, 10 चुकलेत, तर 40 बरोबर आहे तर 40 घेतले, कारण प्रत्येक प्रश्नाला 1 गुण आहेत. त्यानंतर या 40मधून 40 आहेत, याच्या 40 मिळालेले आहेत, पण निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे आपल्याला प्रत्येक प्रश्नामधून एवढे सुद्धा कमी करायचे, तर 10मधून आपल्याला 2.25 एवढे कमी करायचे आहेत. म्हणून मग 10 गुणे 0.25 हे आलं, 2.5 आलं, तर 40 प्रत्येक प्रश्नाला मिळालेले गुण आणि 10 चुकलेल्या प्रश्नांचे 2.5 गुण इतके वजा करून राहिलेलं 37.5 दशांश हे उत्तर त्याचं आलेलं आहे. एका कामासाठी 5 मिनिटात 10 प्रश्न सोडवतो, तर 30 प्रश्न सोडवायला किती वेळ लागेल? तर इथे आपल्याला बघायचं आहे कितीचं यांचा रेशो काय आहे. इथे 10 प्रश्न आहे, त्याच्या 3 पटी 30 प्रश्न सोडवायचे, म्हणजे 10 गुणिला 3 30 झाले, तसे 5 गुणिला 3 15 या तर्काने ह्याचं उत्तर काढलेलं आहे. त्यानंतर 12 प्रश्न 9 आहे, 12, 14, 17, 21 आणि 26 या सिरीजमध्ये पुढे काय येणार आहे, तर 32 कसं येणार आहे? तर मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं तर दुप्पट केलं होतं. इथे बघा, इथे काय, इथे तर्क आहे की हा इथे 2 ॲड केलेला आहे, त्यानंतर इथे 3 केला आहे, त्यानंतर इथे 4 केला आहे, 5 केला आहे, या क्रमाने पुढचं उत्तर 32 येणार. तर हा पॅटर्न ओळखणं, यातला हे ओळखणं खूप आवश्यक असतं, खूप गरजेचं असतं. यासाठी सराव करणं असलं पाहिजे. आपल्या नजरेला ती सराव झाली की आपण ऑटोमॅटिकच ते ओळखू शकतो. जर एक वाक्य 60 सेकंदात वाचले जाते तर 5 वाक्य वाचायला किती वेळ लागतील? तर इथे सरळ आहे की एक वाक्यासाठी 60 आहेत, तर त्याच्या गुणीला 5 करायचं आहे, म्हणून 60 सेकंद गुणीला 5 म्हणून 300 सेकंद करायचं आहे. उत्तर सेकंदात विचारलं आहे तर प्रश्न विचारले तर आपलं उत्तरसुद्धा सेकंदातच आलं पाहिजे. यासाठी तंत्र काय, तर प्रश्नाचा पॅटर्न आपल्याला ओळखता आला पाहिजे की दोघांमध्ये अंतर किती, त्याच्यामध्ये बदल कोणत्या पद्धतीने झाले, हा पॅटर्न ओळखता आला पाहिजे. यानंतर योग्य वेळेचे योग्य व्यवस्थापन केले पाहिजे. अडचणीचे प्रश्न मागे ठेवा. जेव्हा तुमच्याकडे अनेक प्रश्नांचा संच असेल त्यावेळेस हे जे प्रश्न असतील हे प्रश्नांना थोडं नंतर द्या, कारण ह्या प्रश्नात तुम्ही अडकून गेलात तर पुढच्या प्रश्न सोडवताना वेळ कमी पडेल आणि त्यातही चुका होतील. म्हणजे ज्या प्रश्न तुम्हाला सोपे असतात तुमच्या क्षमतेप्रमाणे, तुमच्या कौशल्याप्रमाणे, ते आधी घ्या. जर ह्या प्रकारचे प्रश्न तुम्ही सोडवण्यात तरबेज असाल तर हे प्रश्न तुम्ही नक्की आधी घ्या. शक्य असल्यास अंदाज न लावता निश्चित उत्तर द्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला चुका होणार नाहीत. यासाठी नियमित सराव करावा लागेल. जेवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्ही बघणार तेवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांचे जे काही आहेत तो क्रमांक पॅटर्न तुमच्या लक्षात येईल, कोणकोणत्या टाईपमध्ये हे असतात, आणि हे घड्याळ लावून या प्रकारचे प्रश्न संच सोडवले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला गती येणार आहे. यानंतर या मूलभूत ज्या गणितीय क्रिया आहेत याचा सुद्धा तुम्हाला सराव करावा लागेल.
यांचा चुकीच्या पर्यायानं वेळ खर्च करू नका, सोप्यापासून सुरुवात करा. चुकीचे किंवा कॉम्प्लेक्स जे आहेत ते सगळ्यात शेवटी प्रश्न, जे प्रश्न तुम्ही कन्फर्म आहात ते प्रश्न आधी सोडवण्याचा प्रयत्न करा आणि नीच वाचा, घाईघाई करू नका. घाईत वाचून काय होतं, चुका होतात. एखादा प्रश्न आपल्याला एक जरी चूक झाली तरी त्याचं जे उत्तर आहे ते चुकू शकतं. म्हणून काळजीपूर्वक प्रश्न वाचा. जेवढा वेळ आपण उत्तर सोडवायला देतो तेवढाच वेळ आपल्याला प्रश्न वाचायला सुद्धा दिला पाहिजे.